Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
ठाणे जिल्हा शाखेची भव्य बैठक पार. राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांचे प्रभावी मार्गदर्शन. भारतीय बौद्ध महासभेच्या महाराष्ट्र राज्य शाखेच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आलेली भव्य, ऐतिहासिक आणि दिशादर्शक बैठक कल्याण पूर्व येथील आनंदवाडी परिसरातील भैयासाहेब आंबेडकर सभागृहात अत्यंत उत्साह, शिस्त आणि ऐक्यपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडली. बैठकीचे अध्यक्षस्थानी विजय गायकवाड गुरुजी होते, तर विशेष मार्गदर्शनासाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव आदरणीय बी एच गायकवाड गुरुजींची उपस्थिती ही बैठकीची खास आकर्षण ठरली. बैठकीची सुरुवात धम्मदीप प्रज्वलनाने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड गुरुजींनी आपल्या प्रभावी मार्गदर्शनातून संघटन वृद्धी, धम्मप्रसार आणि सामाजिक बांधिलकी यांवर आधारित महत्त्वपूर्ण दिशा स्पष्ट केली. बी एस I mission पंचवीस, महाबोधी महाविहार, बुद्धगया न्यायालयीन लढ्यासाठी आर्थिक योगदानाची गरज, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिन कार्यक्रमांची तयारी यावर त्यांनी सविस्तर प्रकाश टाकला. एकमुखी मंजूर महत्त्वपूर्ण सात ठराव. एक. ठाणे जिल्ह्यातील सर्व तालुका शहरांनी वर्धापन दिन व धम्म परिषदांचे आयोजन करणे. दोन. सभासद नोंदणीसाठी पंधरवाड्याचे विशेष अभियान राबविणे. तीन. प्रत्येक तालुका व शहरात किमान एक बौद्धाचार्य व श्रमणेर शिबिर घेणे. चार. जिल्हा शाखेची मासिक बैठक नियमित घेणे. पाच. महाबोधी महाविहार न्यायालयीन लढ्यासाठी पदाधिकाऱ्यांनी आर्थिक योगदान म्हणजे जिल्हा व तालुका पदाधिकारी एक हजार रुपये, बौद्धाचार्य व केंद्रीय शिक्षक पाचशे रुपये जमा करणे. सहा. समता सैनिक दलाच्या साप्ताहिक परेडचे नियमित आयोजन करणे. सात. समता सैनिक दल शताब्दी वर्षानिमित्त दोन हजार नवे सैनिक निर्माण करण्यासाठी विशेष प्रयत्न करणे. बैठकीदरम्यान जिल्ह्यातील विविध तालुका व शहरांमधील पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, समता सैनिक, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांमध्ये शिलाताई तायडे महिला जिल्हाध्यक्षा, छगन सुरवाडे जिल्हा सरचिटणीस, बापू ढोडरे कोषाध्यक्ष, प्रशांत गांगुर्डे, उत्तम सोनवणे, संतोष चव्हाण, हिरामण पगारे, D N Dhivar, Mahanandatai Gaikwad, Sanjay Kharate, M P Gaikwad, Swati Bhalerao, Sushila Gaikwad, R E Kamble, Sanjay Bhalerao तसेच कल्याण, बदलापूर, उल्हासनगर, मुरबाड, भिवंडी, अंबरनाथ येथील अध्यक्ष व सरचिटणीस यांचा समावेश होता. बैठकीचे परिपूर्ण व उत्कृष्ट सूत्रसंचालन छगन सुरवाडे यांनी केले, तर मनोगत व आभार प्रदर्शन शिलाताई तायडे यांनी व्यक्त केले. बैठक ऐतिहासिक ठरली. संघटन वृद्धी, धम्मप्रसार, कार्यपद्धती आणि सामाजिक जबाबदारीच्या दृष्टीने ही बैठक अत्यंत ऐतिहासिक ठरली. ठाणे जिल्ह्यातील बौद्ध संघटनात्मक कार्य पुढील काळात अधिक वेगाने, शिस्तबद्ध आणि प्रभावीपणे उभारणीच्या दिशेने वाटचाल करेल, असा विश्वास उपस्थितांमध्ये दृढतेने पसरला.
प्रति माननीय जिल्हा पदाधिकारी सर्व, माननीय अध्यक्ष, सरचिटणीस, शहर, तालुका, ग्राम, वार्ड शाखा, पुरुष, महिला सर्व, समता सैनिक दल, सैनिक, अधिकारी, पदाधिकारी सर्व यांची या सर्वांची संयुक्त सभा गुरुवार दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी वेळ.
बी एस I mission पंचवीस वरती जो का पहिली मीटिंग आहे जिल्ह्याची, ती आपली ठाणे जिल्ह्याची होती. हे खूप महत्वाचं आहे. ही जी काही ताबडतोब कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याचा जो काय आपला दृष्टिकोन आहे ना, हेच कार्यकर्ते आपले सगळे कार्यकर्ते तत्पर असले पाहिजे, दक्ष असले पाहिजे. माझं नेहमी म्हणणं आहे की बाबासाहेबांनी दिलेले दहा उद्दिष्ट आहे ना, दहा उद्दिष्ट, त्याच्यावरती आपल्याला परिपूर्ण पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. ते होत नाहीये. जरी आपल्याला वाटतंय की आम्ही खूप काम करतो, आणि म्हणूनच त्याच्यासाठी हे थोडंसं विश्लेषणात्मक बी एस I mission पंचवीस असं त्याचंच विश्लेषण आहे, वेगळं आपण काही करत नाही. दहा उद्दिष्ट आहे ना घटनेमध्ये दिलेले, त्याच्यावरतीच आपल्याला काम करायचंय. आणि ते काम करत असताना जे आज समोर आव्हान आहे धम्मसंस्थेच्या, वेगवेगळी आव्हान आहे, ती आव्हानाला जर सामोरे जायचं असेल तर आपल्याला बी एस I mission पंचवीस याप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. मग ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला त्याला सामोरे जावं लागेल. आणि म्हणून हे बी एस I mission पंचवीस याची जी काही पार्श्वभूमी आहे, आज आपण दोन हजार चौदाच्या नंतर जर बघितलं, खूप परिवर्तन झालेलं आहे देशामध्ये. संविधान विरोधी मंडळी सत्तेवरती बसलेली आहे, राष्ट्रवाद सांगत सांगत.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.